हॅलो गाईज, मिनी व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत की नाही, प्लीज लाईक करा, खूप सारं प्रेम द्या. इथे माझ्या मैत्रिणीची मुलगी आली आहे, बऱ्याच वर्षानंतर आल- आम्ही भेटलो आहे. सो माझी मैत्रीण दाखवते, हे बघा, ही माझी मैत्रीण आहे रीमा. हाय. सो आम्ही खूप वर्षानंतर आणि ही माझी बेस्ट फ्रेंड आहे, कॉलेज म्हणजे स्कूलपासून ते कॉलेजपर्यंत. इकडे मी तिच्यासाठी चहा टाकला आहे आणि आम्ही आत्ता जस्ट शेवपाव खाल्ले. ए दार उघड अगं तिकडचं. सो इकडे या दोघींचा खूप सारा गोंधळ झाला आणि मला पण गप्पा मारायच्या. पटकन तिला चहा देते आणि गप्पा मारतो. गेले दोन तास झाला आम्ही गप्पा मारतोय, पण गप्पा काय आमच्या संपत नाही. सो आजचं डेली रुटीन मी तुम्हाला
अरे दोघं या ना अंकला. चला, वन
ठीक है, लेकिन कभी बहुत
दाखवणार आहे.
टू थ्री स्टार्ट.
पलटा है तो मम्मी मुझे मार पीट के पढ़ने बिठा देती है, मुझे एक ही चीज बार बार नहीं देखनी।
आणि लाली लाली लाली.
आज आज मुझे जाना है इस घर से बाहर।
इकडे यांचा डान्स चाललाय.
मेरे दोस्त, आज तेरा भाई तेरे साथ खेलने आएगा। देखो भाई, घर के बारे में सब पता है, एक एक चप्पा चप्पा मैं जानता हूँ।
हिला गाणं म्हणायला सांगू, ही गाणं खूप भारी म्हणते.
आपको पता लगा कि उसको चीजें कभी कभी ढूंढने में टाइम लग जाता है, बट don't worry, कभी कभी ऑनलाइन ड्रॉर्स में कुछ ना कुछ पड़ा होता है। फिलहाल आज आज दिन का आवाज खाली पीसी ऑन कर लेते हैं और जल्दी से चलते हैं। ये वाली ड्रॉर्स इसमें कुछ ना कुछ होता है।
बन के मैं रहूं देख कलाई आई आई. किती गोड गाणं म्हटलं बघा. सेल्फी टाइम चाललाय. बघू त्याला कसा काढताय सेल्फी, दाखव मला
देखो, इसके अंदर मुझे पानी डालना है, तब इसके अंदर का सामान बाहर निकलेगा। सब ये तो हम यूज कर लेते हैं।
सेल्फी सेल्फी.
मुझे ना सामने से पाइप लेकर आना है चुपचाप से, तब मैं यूज करता हूँ। ये मिला पाइप, ठीक है। वो लोग मैच देखने में बिजी है। जल्दी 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 लगा यहाँ पे पाइप। अब यार मोम ना क्रिसमस ट्री में पानी डालने।
सो गाईज, आता वाजलेले आहेत पाच आणि मला जायचं होतं सिटीमध्ये. सो आता निघाली आहे मी आणि अं, वातावरण खूप ढगाळ आहे, मे बी पाऊस पडेल. आणि इकडे पिल्लू आणि आम्ही टू व्हीलरवर, म्हणजे सिटीत जायचं म्हणलं two wheeler is best, four wheeler आणाल तर अडकून जाल. अ, पण अ, खरंच अ, आपल्या पुण्यामध्ये जसं आपण फिरता येतं, म्हणजे मला असं कोणाशी कंपॅरिझन नाही करायचं, पण खरंच पुण्यामध्ये जी जे सुख आहे ना ते खरं मला माहीत नाही कुठे सुख नाही आहे जे पुण्यामध्ये सुख आहे.
सोन्या, ऐकलंस का? राजा राणी दुकान होतं ना, तिथून बाबांनी मला पहिल्यांदा साडी घेतली होती आमच्या एंगेजमेंटला.
आपण कुठेही टू व्हीलरवर जाऊ जाऊ शकतो, मस्त फिरू शकतो. आणि तुम्ही अ, जितकी गर्दी बाहेर आहे ना, म्हणजे कम्पॅरिझन टू मुंबई, तशी इथे नाही आहे. आपण मस्त बिंदास फिरू शकतो, कुठे जाऊ शकतो, गर्दी नाही आहे, काही नाही. कुठेही प्रवास करायचा असेल तर तुम्ही बसनी करू शकता, बस नाही मिळाली तर रिक्षाने करू शकता आणि नाहीच तर तुम्ही तुमच्या टू व्हीलरवर पण मस्त असं छान फिरू.
आहे का इथे? इथे कुठे गेले? हे स्टीलचं स्टँड बघायचंय. आम्ही चाललोय चालत दोघी जणी रविवार पेठेमध्ये. आम्हाला स्टँड घ्यायचे, कपडे टाकायचे. आमचं स्टँडच
असं गाणं पाहिजे होतं अप्सरा.
करून टाकते.
गुगल पे कॅश द्या, कॅश नाही ना.
बार्गेनिंग करून आता मला हे मिळालेलं आहे बाराशे रुपयाला. तर स्टँड कसं मिळालं ते नक्की मला सांगा.
मला एक फनी फनी एक हे सांगते.
मोठ्याने बोल, मोठ्याने.
अप्सरा आली, राजाला पाण्यात पडून गेली.
नको माग ये. पाऊस आला, आम्ही इकडे रस्त्यातच थांबलो, पोचलो. आता पावसात थांबलोय आम्ही.
कशाला मला घेतलं?
नवीन स्टँडचं उद्घाटन या पावसाने केलं. अजून घरी पण नाही गेलो तोपर्यंत.